श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जे काही सांगणार आहे ते थोडंसं म्हणजे डोळ्यात पाणी आणणारं आहे, पण तरीही तुम्ही ऐकावं अशी मी तुम्हाला विनंती करते. कारण डोळ्यात जरी पाणी येणार असेल तरीही त्यातला अर्थ आपल्याला घ्यायचा आहे आणि ते एक छोटंसं काम आपल्याला आपल्या स्वामींसाठी करायचं आहे. स्वामींचे जे काही शेवटचे शब्द होते ते आपल्याला जनमानसांपर्यंत पोहोचवायचे आहे आणि हे छोटंसं कार्य तर नक्कीच तुम्ही करू शकाल अशी मला खात्री आहे. तर नक्कीच स्वामींचे शेवटचे शब्द प्रत्येक घरामध्ये पोहोचवायचे आहे आणि स्वामींचा काय शेवटी आपल्याला त्यांनी कोणती जबाबदारी आपल्या अंगावर टाकली आहे ती जाणून घ्यायची आहे आणि तसा पुढाकार आपल्याला घ्यायचा आहे. चला मग सुरुवात करूया. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की दत्त जयंती येत आहे. 26 डिसेंबर 2023 रोजी दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीपर्यंत होता होईल तितका हा व्हिडिओ प्रत्येकाच्या घरांमध्ये पोहोचावा अशी माझी म्हणजे एक कळकळीने मी तुम्हाला विनंती करत आहे. तर चला मग सुरुवात करूया. आता स्वामींचा जन्म कुठे झाला हे एक गूढ रहस्य आहे. स्वामींचा जन्म कुठे झाला, कधी झाला हे कुणालाही ठाऊक नाही, तरीही आपण सगळेजण जाणतो की स्वामी कर्दळी वनातून प्रकट झाले आणि त्यानंतर स्वामींच्या लीला त्यांनी करायला सुरुवात केली. आता स्वामी म्हटलं तर स्वामींचा स्वभाव असा होता की एखाद्यावर माया केली ना तर अगदी भरभरून करत, पण कोणाचा राग आला तर 8-8 दिवस त्याच्याशी बोलत नव्हते. जेवायचं म्हटलं तर एकदा जेवायला बसले की उठायचं नाव घेत नव्हते, परंतु राग आला तर 15-15 दिवस ते उपवाशीही राहत होते. अशी आपली स्वामी माऊली होती. पण तरीही प्रत्येक भक्ताची समस्या ते न सांगताही ओळखत होते आणि प्रत्येकाला त्याच्या अडचणीमधून बाहेर काढत होते. असेच आपले स्वामी माऊली होते आणि त्यांचं ते कार्य आजही आपल्यासाठी चालूच आहे. तर स्वामी भक्त हो, स्वामींचे ते शेवटचे दोन शब्द आहेत त्या संबंधीचा हा प्रसंग मी तुम्हाला सांगत आहे. अगदी लक्षपूर्वक ऐका, नक्कीच तुमच्या डोळ्यातही पाणी येणार आहे. तर पुराणानुसार स्वामी हे नृसिंह सरस्वती दत्तगुरूंचे चौथे अवतार मानले जातात, हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. स्वामींचे निर्वाण चैत्र वद्य त्रयोदशी सहवद्य चतुर्दशी शके 1800 सन 1878ला झाले. त्या दिवशी एक प्रसंग घडला होता. तो प्रसंग असा आहे की त्या दिवशी सकाळच्या 2 प्रहरांपर्यंत अक्कलकोटमध्ये कुणालाही जराही कल्पना नव्हती की आज काहीतरी विपरीत घडणार आहे. 2 प्रहरांपर्यंत कुणालाही कल्पना नसताना त्यानंतर जे काही घडलं त्याने मात्र प्रत्येकाच्या पायाखालची जमीन सरकली होती. झालं असं होतं की तिथून मागे 15 दिवस झाले होते, स्वामींनी अन्नाचा एकही दाणा घेतलेला नव्हता, स्वामींनी काहीही खाल्लं नव्हतं. पण त्या दिवशी मात्र स्वामींना काकूबाई आणि काही स्वामी भक्त होते त्यांनी आग्रह केला आणि थोडीशी पेज स्वामींना खायला दिली. आता स्वामींनी त्यांच्या आग्रहाखातर अगदी थोडीशी पेज खाल्ली आणि स्वामींच्या भक्तांनी स्वामींना निजवलं. इथपर्यंत सगळं काही सुरळीत चालू होतं. पण त्यानंतर स्वामींच्या मठाबाहेर एक गाय आणि एक वासरू उभे होते.
त्या दिवशी ही गाय आकाशाकडे पाहून खूप मोठमोठ्याने हंबरडा फोडत होती. इतका मोठमोठ्याने ती हंबरडा फोडत होती, तिचं जे वासरू होतं तेही व्याकुळ झालं होतं आणि तेही हंबरडा फोडू लागलं होतं आणि दोघांची नजर फक्त आणि फक्त त्या आकाशाकडे होती. आणि अशा प्रकारे ह्या म्हणजे हे काय हंबरडा असा का फोडत आहे यांचा आवाज ऐकून सगळे लोक त्या गायीपर्यंत पोहोचले आणि त्या गायीकडे बघून आणि त्या वासराकडे बघून यांना असं वाटलं, ह्या सगळ्या भक्तांना असं वाटलं की आज काहीतरी विपरीत घडणार आहे, हा जो संकेत मिळत आहे ना तो काही चांगला मिळत नाही. आणि असा विचार करता क्षणी त्यांनी वटवृक्षाकडे धाव घेतली, जिथे आपले स्वामी महाराज बसलेले असायचे. त्या ठिकाणी जेव्हा ते गेले त्यावेळेस स्वामींनी त्या सगळ्यांना एकच आज्ञा दिली. ते काहीही बोलले नाही, फक्त सांगितलं की जा, सगळी जनावरे माझ्या समोर आणून उभी करा. आता स्वामींची ही आज्ञा म्हटल्यावर कुणीही नाकारलं नाही. पटकन सगळेजण गेले आणि सगळ्या जनावरांना त्यांच्यासमोर आणून त्यांनी उभं केलं. आता जेव्हा ही जनावरं त्यांच्यासमोर येऊन उभी राहिली तेव्हा स्वामी अगदी थकलेले दिसत होते, पण तरीही ते उठले. त्यांच्याकडे जी वस्त्र होती ती सगळी वस्त्र त्यांनी ह्या मुक्या जनावरांच्या अंगावर टाकली. त्यांच्या हात पाठीवरून मायेने हात फिरवला आणि त्या मुक्या जनावरांकडे ते पाहू लागले. त्यांच्याकडे जे खाण्याचं होतं तेही त्यांना भरवू लागले. पण काय आश्चर्य, हे प्राणी होते, त्यांना बोलता येत नव्हतं, पण तरीही ते काहीही खात नव्हते आणि स्वामींकडे अगदी डोळे भरून पाहत होते. आणि एक वेळ तर अशी आली की हे मुके जनावरं अतिशय मोठमोठ्याने हंबरडा फोडू लागली, मोठमोठ्याने ओरडू लागली आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते ढसाढसा ते प्राणी रडू लागले. त्यांना बोलता येत नसलं तरीही त्यांच्या भावना ज्या होत्या त्या त्यांच्या अश्रूंमध्ये साफ झळकत होत्या. आणि हे चित्र पाहून त्या सगळ्या भक्तांना एक वेगळीच चाहूल लागली. त्यांना असं वाटलं की हे प्राणी असे रडत का आहेस, आणि त्यांच्या मनामध्ये जी शंका आली होती ती या ठिकाणी खरी झाली होती. स्वामी आपल्या जागेवर जाऊन बसले आणि त्यांनी फक्त हाताने एका भक्ताला खुणवलं की मला तकिया हवा आहे. त्यांना टेकण्यासाठी तकिया हवा होता. आपण फोटोमध्येही बघतो की स्वामींच्या पाठीमागे तकिया असतो. स्वामींनी तकियाकडे बोट केलं. तिथला एक सेवेकरी लगबगीने पुढे गेला आणि स्वामींकडे तकिया सरकवला. स्वामी त्या तकियाला टेकून बसले आणि त्यानंतर त्यांनी त्याच ठिकाणी आपले डोळे मिटले. जेव्हा स्वामींनी त्यांचे डोळे मिटले त्यावेळेस प्राण्यांनी तर हंबरडा फोडलाच होता, परंतु तिथे जे कोणी उपस्थित होते त्या प्रत्येकाने एकच टाहो फोडला, स्वामी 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 उठा, स्वामी तुम्ही आम्हाला सोडून नाही जाऊ शकत, स्वामी आम्ही पोरके झालो, अक्कलकोट तुमच्या विना सुनं आहे, स्वामी उठा. कुणी स्वामींचा हात पकडत होतं तर स्वामी कुणाचे पाय पकडत होतं, स्वामींचं कुणी डोकं चेपत होतं तर स्वामींना कुणी डोळ्याला हात लावून सांगत होतं की स्वामी डोळे उघडा. आणि अशी अवस्था सगळ्या लोकांची झाली होती. म्हातारी लोक होती, तरुण लोक होती, पण प्रत्येकजण आज त्या ठिकाणी असं वाटत होता की तान्हं बाळ आहे आणि आपल्या आईसाठी ते तान्हं बाळ आकांताने रडत आहे. अशी सगळी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती. महिला आकांत करत होत्या तर काही पुरुष आपल्याच गालात मारून घेत होता, काही पुरुष भिंतीवर डोकं आपटत होते तर काही अगदी जमिनीवर लोळवान घेत होते.
आणि ही परिस्थिती अशी होती की त्या ठिकाणी त्यांना सांभाळणारं, त्यांना समजावणारं कोणीही नव्हतं, कारण त्यांना सांभाळणारा आज तो देवदूत कुठेतरी निघून गेला होता. आणि अशा परिस्थितीमध्ये स्वामींना पुन्हा एकदा आपली लीला दाखवावी लागली आणि स्वामींनी अचानकच त्यांचे डोळे उघडले. आता जेव्हा स्वामींनी डोळे उघडले तेव्हा त्या स्वामींच्या डोळ्यांकडे बघून एक भक्त लगेचच आनंदाने उड्या मारू लागला. स्वामी, स्वामी तुम्ही कुठे गेले होते? स्वामी आम्हाला परत सोडून जाऊ नका, अशी मस्करी आमच्यासोबत कधी करू नका. आणि स्वामींना पुन्हा त्याने घट्ट मिठी मारायला सुरुवात केली. आता इथे लोक काय कमी नव्हते, प्रत्येक जणाला वाटत होतं की मी स्वामींकडे जाईल, मी स्वामींकडे जाईल. प्रत्येकजण स्वामींच्या त्या पलंगाकडे धाव घेत होता. स्वामींनी प्रत्येकाला एकच सांगितलं की आता आमची वेळ झाली, आता आम्ही हा जो देह आहे तो त्यागणार आहोत, पण तुम्ही असं समजू नका की मी तुम्हाला पोरकं करून चाललो आहे, मी तर तुमच्यासोबत कायम राहणार आहे, परंतु ह्या झाडाची मुळं आता जीर्ण झाली आहे आणि यामध्ये आता ताकद राहिली नाही, त्यामुळे हा देह आम्हाला संपवावा लागणार आहे. म्हणून त्या आईने त्या सगळ्या लेकरांना शांत करण्याचा प्रयत्न केला, परंतु ती माणसं शांत बसणारी नव्हती, कारण त्यांना असं वाटत होतं की स्वामी नाही चालले, आमचा प्राण चालला, आम्ही ज्याच्या भरोशावर होतो तोच जर आम्हाला सोडून गेला तर आम्ही काय करणार? आणि प्रत्येकजण नाही नाही म्हणत होता. आता स्वामी काय करणार? त्यावेळेस स्वामींनी पुन्हा एकदा त्यांचा जो स्वभाव होता तो स्वभाव दाखवला. त्या स्वभावाने पटकन एका मोठ्या आवाजात सगळ्यांना शांत केलं आणि स्वामींनी एकच मंत्र त्या ठिकाणी म्हटला, एक श्लोक त्या ठिकाणी म्हटला. आणि हा जो श्लोक आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे. ह्या श्लोकामध्ये सगळं काही दडलेलं आहे. आणि तो श्लोक असा होता की अनन्या चिंतयंतो मा ये जना पर्युपासते तेषा नित्याभियुक्तांना योगक्षेम वहाम्यहम. तर त्याचा अर्थ असा होता की जो अनन्य भावे शरण मजसी, जो अनन्य भावे शरण मजसी, पाहिल मुक्तीचा सोहळा, जिंकील जीवन कला, जो मजवरी विसंबला. याचा अर्थ मी तुम्हाला सांगते. याचा अर्थ असा आहे की स्वामी म्हणतात की जो अनन्य भावनेने मला शरण जाईल आणि माझ्या नामस्मरणामध्ये तो तल्लीन राहील, त्याचा योगक्षेम, त्याच्या जीवनाची जी गाडी आहे ती मी स्वतः चालवेल. जो माझ्यासमोर अगदी स्वच्छ मनाने माझ्यासमोर उभा राहील, हात जोडेल, त्याची पाठ मी कधीही सोडणार नाही. आणि स्वामींनी तेव्हा हेच वाक्य सांगितलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण तिथे कुणीही ऐकायला तयार नव्हतं. पुन्हा एकदा स्वामींनी सगळ्यांकडे डोळे भरून पाहिलं. स्वामींनी सगळ्यांना तेच सांगितलं की मी आहे, मी फक्त तुम्हाला दिसणार नाही, परंतु या हवेमध्ये मी असणार आहे, चराचरांमध्ये मी वसणार आहे. आणि अशा पद्धतीने स्वामींनी फक्त आपला एक हात वरती केला आशीर्वादासाठी आणि तो हात आजही आपण प्रत्येक फोटोमध्ये बघतो आणि आपल्याला आजही जाणवतं की स्वामी खरंच आपल्याला आशीर्वाद देत आहे. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने स्वामींनी हात उंचावला आणि प्रत्येकाला आशीर्वाद दिला. आणि त्यानंतर मात्र सगळ्यांनी त्यांचं दुःख सावरलं. स्वामींचे जे शेवटचे शब्द होते ते शब्द लक्षात घेतले आणि त्यानंतर स्वामींना अशा पद्धतीने स्वामींनी अक्कलकोटमध्ये समाधी देखील घेतली. तर स्वामी भक्त हो, हे जे काही शेवटचे शब्द म्हणजे जो मी तुम्हाला शेवटचा श्लोक सांगितला तो श्लोक तुम्हाला भगवद्गीतेमध्ये 9व्या अध्यायामध्ये 22वी ओवी आहे, त्यामध्ये देखील तुम्हाला ऐकायला मिळेल, वाचायला मिळेल. तर ह्या श्लोकाचा फक्त आपल्याला अर्थ जाणून घ्यायचा आहे. स्वामींचं म्हणणं आपल्यापर्यंत पोहोचलं आहे की स्वामी काय म्हणतात, तुम्ही फक्त मला शरण जा आणि तुमची जी नियत आहे ती स्वच्छ ठेवा. जी व्यक्ती सत्याच्या मार्गावर चालते, स्वच्छ निर्मळ मनाने माझ्यापर्यंत येते, कधीही कुणाचं नुकसान करत नाही, प्रत्येकामध्ये मी वसलेलो आहे, म्हणजे मुक्या जनावरांमध्ये अगदी प्रत्येकामध्ये मी वसलेलो आहे. तर प्रत्येकाशी ती व्यक्ती कशी वागते यावर सगळं काही अवलंबून आहे आणि जी व्यक्ती माझ्या परीक्षेस पात्र ठरते तिचा योगक्षेम मी स्वतः वाहतो. आणि त्यामुळे आपल्याला एकच काम करायचं आहे की आपल्यालाही स्वामीचा हा शब्द पाळायचा आहे. स्वामींना आपल्याला अंतर द्यायचं नाही आणि आपल्याकडून होता होईल तितके स्वामी सेवेकरी जोडायचे आहे. आपण नेहमी असा जर विचार केला की माझ्याकडून एकतरी सेवेकरी घडेल तर नक्कीच आपलं जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही आणि स्वामींपासून आपल्याला कुणीही दूर करू शकत नाही. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.